नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. प्रत्येक वाहन मालकानं हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि शेअर करा आणि much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ हे पाहत राहा. की आता एक आपल्याकडं कायदा आहे, तो कायदाच तुम्हाला माहिती नाही आणि ह्याच्यातच तुम्हाला फसवणूक केली जाते. ज्या टी परमिट आपण ज्याला म्हणतो, ज्या पयंटक परवान्याच्या गाड्या म्हणतो आणि ज्या ऑनलाईन आत्ताच्या घडीनं तुम्हाला पटकन समजण्यासाठी मी बोलतोय की ओला, कोला, उबेर, कुबेरकडे ह्या ज्या गाड्या आहेत ते सर्वसामान्य गोरगरिबांच्या लोकांच्या गाड्या आहेत. आणि ओला कोलानं हे एक ॲप तयार केलं आहे हा आणि एक आधुनिक माफिया आहे, कमिशन एजंट आहे आणि माल भरपूर कमवत असतो आणि नगरपालिका महानगरपालिका हद्दीत यांना व्यवसायच करता येत नाही. हे पयंटक परवाने आहेत, हे प्रत्येकानं लक्षात घ्या. म्हणजे जर तुमची मुंबई रिजनची गाडी आहे तर ती गाडी तुमची कोल्हापूर, सांगली, सातारा कुठंही प्रवासी वाहतूक करू शकते, प्रवासी वाहतूक करू शकते, त्याच्याबद्दल कुठलीही शंका नाही, त्यासाठीच ते परवाने दिले जातात. परंतु हा एक आधुनिक माफियानं एक ॲप तयार केलं आणि हा एक कमिशनवरती ह्या गाड्या चालवत असतो आणि हे बेकायदेशीर चालू आहे, हे मात्र लक्षात ठेवा.
तो नाही स्वतःहून.
आणि आता ह्या परवान्याच्या पयंटक परवान्याच्या गाड्या 8 वर्ष पूर्ण झाली की ह्या प्रवासी वाहतुकीतून त्या गाड्या बाद होणार. म्हणजे तुम्हाला 8 वर्ष झाली की तुमची टी परमिटची गाडी आहे म्हणा, तुम्ही त्याला म्हणता असं टी परमिट आहे, माझं टी परमिट आहे, तर ही तुमची गाडी मग किती बी असून द्या, 25 लाखाची गाडी असून द्या, 10 लाखाची असून द्या, 50 लाखाची गाडी असून द्या, ही 8 वर्ष पूर्ण झाली की प्रवासी वाहतुकीतून बाद होणार. तुम्हाला कुठल्याही पद्धतीत ती गाडी प्रवासी वाहतुकीत चालवताच येणार नाही. हेही प्रत्येक पयंटक परवानाधारकांनी लक्षात घ्या. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ तुम्ही पाहत राहा, तुम्हाला ह्याच्यातले कायद्यातले बदल, कायद्याची माहिती, RTOचं काम कसं चालतंय किंवा काय ह्याच्यातून तुम्हाला माहिती मिळेल आणि मग तुम्हाला काम करायला सोपी पद्धत जाईल. हेही तुम्ही प्रत्येकानं लक्षात ठेवा. तरी ज्यांचे ज्यांचे पयंटक परवाने आहेत त्यांनी हे लक्षात ठेवा की आपली गाडी, आपलं वाहन ही तुम्हाला 8 वर्षानंतर प्रवासी वाहतुकीत चालणार नाही, हे मात्र विसरू नका. मग तुमची गाडी जी 25 लाखाची असून द्या. आणि मग आता काय हे बँका फिंका लोन करतात, ह्या पयंटक परवाने बी काढून देतात, ही एक टुळकीच्या टुळकी आहेत. मग पुन्हा तिची गाडी डोईजर लोन द्यायचं, पुन्हा गाडी वाढायची, पुन्हा दुसऱ्याला विकायचं, हे धंदे मात्र जोरात चालू असतात. तर अशा पयंटक परवान्याच्या गाड्या घेणाऱ्याने बी, विकत घेणाऱ्याने बी, दुसऱ्याच्या नावच्या गाड्या घेणाऱ्याने बी विचार करा, आपली गाडी किती दिवस चालणार. नाहीतरी एखादी पयंटक परवान्याची गाडी तुम्हाला तो देणार 4 वर्षाची, 5 वर्षाची, आणि तुमचा 3 वर्षानं त्या गाडीचा व्हॅल्यू संपला सगळा.
हे बी लक्षात ठेवा. स्वतःचं वाहन स्वतःच्या नावावर ठेवा आणि ज्यांचे काय दुसऱ्याला आपण वाहनं विकतो ते कायद्यात तरतूद आहे, ताबडतोब 1 महिन्याच्या आत नावावर करायचं असतं, परंतु दुसऱ्या आपल्या नावावरचं वाहन दुसऱ्याला वापरायला देऊ नका. हे मात्र त्यानं काय जरी केलं तरी ते तुमच्याकडेच लफडं येतं. त्याच्यासाठी जर कोणी जुनं वाहन विकलं तर त्याला सांगायचं, बाबा 15 दिवसात नावावर गाडी झाली पाहिजे, माझ्या नावावर हे लपडं नको, मी माझी गाडी विकतो, तू उद्या ठोकशील तिकडे काय बी करशील, का लपडं तू काय केलं तर माझ्या घरी कशाला पोलीस पाहिजेत माझी गाडी विकली तर. हेही प्रत्येकानं वाहन मालकानं आपली गाडी विकताना लक्षात ठेवा. जर तुम्ही जुनी गाडी विकू शकता आणि ती कायद्यानुसार नावावर होते दुसऱ्याच्या नावावरती, परंतु ज्याचं वाहन आहे त्यानं पहिली दक्षता घेतली पाहिजे. पशी गाडी घोडा आहे तो काय बी लपडं करेल, आपण जर दुसऱ्याला विकली किंवा त्या वाहनाचा दुरुपयोग करेल, त्याच्यामुळं जर कोणाला दुसऱ्याला गाडी विकली सा तर त्याला स्पष्ट स्पष्ट सांगायचं, तुला मी गाडी विकतोय, तुमचा जो काय ठरला असेल व्यवहार तो करा जाऊ, पण 15 दिवसाच्या आत माझ्या नावावर ही गाडी राहिली नाही पाहिजे. मी RTOला येतो, कुठं काय सह्या असतील त्या सर्व सह्या करतो, हेही मात्र तुम्ही स्पष्ट सांगा. आणि पयंटक परवाना धारकाने लक्षात घ्या की आपलं वाहन जे आहे पयंटक परवान्याचं हे खाली 8 वर्ष तुम्हाला पयंटक परवाना हा चालणार आहे आणि त्यानंतर मग तुमची कुठलीही गाडी असेल तर तुमचा पयंटक परवाना हा प्रवासी वाहतुकीत चालणार नाही. आणि जर कोणी गाड्या विकत असतील, जुन्या गाड्या विकता येते तर गाडी विकली की ताबडतोब त्याच्याकडनं नावावर करायला लावायची, नाही तर त्यानं घेणाऱ्यानं त्याचा काही दुरुपयोग केला, कुठं अपघात केला, काही जरी केलं तरी पोलीसवाले हे तुमच्याकडे येणार, कायदेशीर बाबीत तुम्हाला टेन्शन होणार, हे मात्र कुणीही विसरू नका. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.